मानाचा जय भीम, जय संविधान. जर माझा हा व्हिडिओ एक कट्टर भीमकन्या व एक कट्टर भीमसैनिक बघत असेल तर हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. भावांनो बघा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना कोणत्या पद्धतीमध्ये जातीवादी भडवे करत आहे. यांनी बघा किती घाण पद्धतीमध्ये आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. तर याचे आता दहा हजार फॉलोअर सुद्धा कंप्लीट झालेले आहे. तर आपल्या भीमसैनिकांना व भीमकन्यांना एकच सांगणे, या आयडी वरती जास्तीत जास्त रिपोर्ट मारा आणि जर तुम्हाला आयडीवर रिपोर्ट मारता येत नसेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने शेअर करा, जेणेकरून ह्या भडवेची आयडी लवकरात लवकर बॅन होईल. आणि ह्या या व्हिडिओला फक्त तो शेअर करल ज्याच्या अंगामध्ये असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आणि ज्याच्या अंगात त्या पाचशे मारांचं रक्त आता पण सवसवत असेल ना, तो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करल. भाऊ तूच जो माझा आता व्हिडिओ बघतोय, जर खरं बाबासाहेबांचं लेकरू असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कर. आणि जो हा व्हिडिओ शेअर करू शकत नाही ना त्याला फक्त माझा रिप्लाय आवडाच, तू डायरेक्ट एकदा.